नमस्कार, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे भाजपाच्या आगामी कार्यक्रमासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाल्याची. पाहूया सविस्तर. आगामी स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने व भारतीय जनता पार्टी संघटनात्मक मार्गदर्शन अनुषंगाने नांदेडच्या किनवट, माहूर आणि इस्लापूर येथे भाजपाची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच संपन्न झाली आहे. किनवट माहूर विधानसभा क्षेत्राचे आमदार भीमराव केराम व नांदेड उत्तरचे भाजपा जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकांचे आयोजन केले असता किनवट दक्षिणचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरणकर यांनी इस्लापूर येथील शाही मंगल कार्यालय येथे या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला भाजपाचे बाबूराव केंद्रे, भाजपा आदिवासी आघाडीचे गोविंद अंकुरवाड, किनवट दक्षिणचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीदरम्यान उपस्थित भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना भाजपाचे तालुका प्रमुख बाबूराव केंद्रे व आदिवासी आघाडीचे गोविंद अंकुरवाड यांनी भाजपाच्या संघटनात्मक संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर तिरंगा रॅली, रक्षाबंधन या संदर्भात महत्त्वाच्या सूचना दिल्या. तर आगामी स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मतभेद गटतट सोडून कामाला लागावे आणि भाजप संघटनात्मक दृष्टिकोनातून आपण काम करावे अशा महत्त्वाच्या सूचना दक्षिणचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरणकर यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना या प्रसंगी दिल्या. या बैठकीला भाजपाचे विवेक केंद्रे, भाजपा अनुसूचित जातीचे जिल्हा सरचिटणीस रवी कसबे, पंचायत समिती सदस्य तथा भाजपाचे माधवराव डोकळे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष सूरज लाशिनकर, भाजपा किनवट दक्षिणचे तालुका उपाध्यक्ष बालाजी पळसपुरे, कपिल कांबळे, नंदकुमार दराडे, विकास माहूरकर, संदीप पानपत्ते, गजानन पालेपवाड, नागनाथ कांगणे, शिवा केंद्रे, प्रवीण माहूरकर, शिवाजी माने, बालाजी काळे, संतोष पेळे, अहमद सिद्दीकी, शेख लतीफ यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Gknews, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.